त्या प्रकरणातील आरोपींवर पण कठोर शिक्षा कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. काय सांगाल त्याबाबत?
100% ते तर झालंच पाहिजे. ती जी काही घटना घडलेली आहे ती राक्षसी प्रवृत्तीतनं झालेली घटना, दुर्दैवी घटना आहे. संतोष अण्णा देशमुख, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या त्या निर्घृण हत्येच्या बाबतीत विधानसभेचं पहिलं अधिवेशन नागपूरला झालं. मी पहिल्यांदा त्या कायदेमंडळात गेलो, मी सांगितलं आपल्याला या विषयावर कायदा आणि सुव्यवस्था बीड जिल्ह्यातील जे आयुध आहे कलम 101 त्याच्या अन्वये चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये मी ही भूमिका मांडली, हा विषय तिथं मी मांडलेला आहे. त्याच्यामध्ये पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय आलं, पोस्टमॉर्टम करणारे जे काही डॉक्टर आहेत त्यांनी कशा पद्धतीनं मला माहिती दिली ती मी तिथं मांडलेली आहे. आणि माझी मागणी तिथंही होती, जे काही असं हत्येचं प्रकरण आहे याच्यामध्ये सरकारी मदत ही देण्याचं तसं काही नियम नाही किंवा देता येत नाही, तरीसुद्धा या दुर्दैवी घटनेमध्ये सरकारने कुठंतरी हे नियम अटी बाजूला ठेवून त्यांना मदत केली पाहिजे अशी भूमिका त्या कायदेमंडळामध्ये त्या अधिवेशनामध्ये मांडली. आणि जे कोण याच्यामध्ये दोषी आहेत, कुणी असो, या दोषींना टोकाचं शासन झालं तरच या सरकारचा कुठंतरी वचक राहील अशी भूमिका मी त्या ठिकाणी मांडलेली. तीच माझी भूमिका आजही इथं आहे. जे कोण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मी एक सरकारी पक्षामधला आमदार म्हणून मला इथं सांगितलं पाहिजे की ही पहिली अशी दुर्दैवी घटना आहे, हत्येची घटना आहे, त्याच्यामध्ये सरकारने जे आहे SIT पण नेमली आहे, न्यायालयीन चौकशीसुद्धा नेमली आहे, CIDकडे तपाससुद्धा चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जे काय गुन्हेगार आहेत याच्यामधनं यांना कुठलंही हे सुटता कामा नाही ही भूमिका सरकारची आहे, ती असली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर का कुठली कुचराई झाली तर आमच्यासारखे जरी सरकारमधला एक आमदार असलो तरी सुद्धा माझी तिथं भूमिका ही त्याच्या विरोधात असेल.
धनंजय मुंडेवरती आरोप केले जातात, राजीनाम्याची मागणी केली जाते धनंजय मुंडेंची.
मागच्या सर
तुमच्याच पक्षातील आहे, तुमच्या सोबतचेच आहेत, काय वाटतंय?
नाही बघा, तो विषय वेगळा आहे, मला ह्याच्यामध्ये राजकारण मी आणू शकत नाही. जिथं विषय स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येच्या बाबतीत आहे त्याच्यामध्ये मी माझी ही भूमिका असेल. हा जो विषय आहे की बाबा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे हा वरचा विषय आणि हे विषय राजकीय आहे असं मला वाटतं. याच्यामध्ये माझी अजून एक भूमिका तुमच्या माध्यमातून, त्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, हे राजीनामा हा विषय ते बघत राहतील ज्यांना राजकारण करायचं ते, पण ही भूमिका असली पाहिजे की एक आरोपी ह्याच्यामधला हा अजूनसुद्धा फरार आहे, अजूनसुद्धा भेटला नाही, त्याला तुम्ही पकडा. याच्यासाठी पुढच्या अजून मार्चच्या अधिवेशनामध्ये तोपर्यंत जरा त्याला जर का पकडलं नाही, शोधून आणलं नाही तर सरकारला त्या बाबतीत मी जाब विचारायला तयार आहे.
तर मला एकीकडे सांगा
मागच्या सरकारनं जरांगे पाटील यांना एक वर्षापूर्वी आश्वासन दिलं होतं की सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश लागू करणार आहे. याबाबत तुम्ही आता सरकारकडे काय मागणी करणार?
नाही, मी आता ह्याच्यामध्ये जे काय आहे, मी आत्ता कायदेमंडळामध्ये मी म्हणलो, मी आता विधानसभेमध्ये आत्ता 2 महिन्यापूर्वी मी विधानसभेमध्ये गेलो आहे. आता मार्चचं जे अधिवेशन आहे, सरकार आता परत एकदा मनोजदादांनी हे उपोषण करतायत, आम्हाला त्यांच्या प्रकृतीची काळजी आहे. सरकारने लवकरात लवकर भूमिका ही घ्यावी. मी सरकारमध्ये दादा असतील, आता दादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, 30 तारखेला जिल्हा नियोजन समितीची बैठक बीडला होते, त्या दिवशी जे काय आहे मी दादांच्या कानावर सगळ्या गोष्टी टाकणार आहे की हा मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीनं हा जो विषय हा करणं गरजेचं आहे. गरीब मराठा जो काय आहे, शेतकरी आहे, यांच्यासाठी हा आरक्षणाचा विषय जीव की प्राण आहे, जीवन मरणाचा विषय झालेला आहे. त्याच्यामुळे ह्याची तीव्रता त्यांच्या कानावर टाकणार आहे. मागच्या काळामध्ये सरकार आपलंच होतं, त्याच्यामुळं जे आश्वासन दिलंय सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीत ते कुठंतरी पूर्ण करण्याच्या बाबतीत आपण आग्रही असावं, करावं अशी माझी भूमिका राहील.
सर मला सांगा, कुठेतरी बीड जे आहे तर आता बीडचा बिहार होतोय का, बीड जिल्हा बदनाम होतोय, याच्याकडे तुम्ही कसे पाहता?
हे बघा, ही जी दुर्दैवी घटना झालेली आहे, ही दुर्दैवी घटना झाली आहे, त्या प्रवृत्तीला जे कोण लोक आहेत त्यांना कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे. पण सरसगट बीड जिल्हा हा बिहार होतोय असं जर बोलत असतील, आणि आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, सगळ्या जगामध्ये ह्या विषय जातो. आम्ही बीड जिल्ह्यातनं बाहेर जातो, मुंबईसारख्या ठिकाणी जातो, पुण्याला जातो, तिकडं बीडचे तुम्ही म्हणलं, बीडचे लोकप्रतिनिधी म्हणलं तर लगेच लोक खालीवर पाहतात, दोन पावलं मागं सरकतात. म्हणजे अशा पद्धतीनं प्रतिमा करणं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीनं, वास्तविक आमची जबाबदारी काय? बीडचा बिहार होतोय, बीडमध्ये गुंडागर्दी आहे, आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे. आम्ही जबाबदारीनं आम्ही चेहरा आहेत, लोकांचा चेहरा आम्ही आहेत, ना की आम्ही त्या ठिकाणी बीडची बदनामी केली पाहिजे.
ही गोष्ट जी काय आहे, बीडचा बिहार होतोय, बीडचा बिहार झालाय, हे पिढ्याना पिढ्या पुढच्या ज्या काय आहेत एक दोन पिढ्या ना ते भोगावं लागणार आहे. ही बीडची बदनामी होणं सुद्धा मला मला म्हणायचं आहे हे चुकीचं आहे.
पण तशा
बीडची बदनामी कोण करतंय मग?
नाही, मला नाही सांगता येणार ते.
स्वरूपाचे व्हिडिओ पण
जे कोण तुम्ही म्हणताय मला की बीडचा बिहार होतोय, ते असं नाही आहे. माझं म्हणणं आहे, बीडमधनं आज आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये विजेतेपद आणणारं संघ, त्याचं नेतृत्व करणारे आमच्या बीड जिल्ह्यातील एक माऊली आहे.